तर बघू शकता, 50 शेळ्या पाळा, 50 शेळ्यांची 100 पिल्लं, 100 पिल्लं 6 महिने सांभाळून तुम्ही 10-10 हजारला जरी विक्री केली तर 10 लाख रुपये येतात. बघा किती भारी आहे ना. पण होतंय काय, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या इंस्टाग्रामवर रील बनवायला, रील बघायला आणि व्हॉट्सअपला स्टोरी ठेवायला लई भारी वाटते. खरंच मला पण लई भारी वाटते, पण रियालिटी जर बघायला गेली तर वेगळीच आहे. ती रियालिटी मी तुम्हाला सांगतो. अजून माझं जे टार्गेट आहे, मी पण 50 शेळ्या पाळणार आहे, बरोबर. माझं टार्गेट आहे 50 शेळ्या, आता आहेत 10 शेळ्या. पुढच्या वर्षी जानेवारीमध्ये आता सर्वांना माहितीच आहे, आपण 10 पाठी आणणार आहोत. त्या पाठींपासून आपण 2.5 ते 3 वर्षामध्ये टॉप क्वालिटीच्या म्हणतोय मी, उगा 8-9 हजाराचे नाही, 20-20 हजारापर्यंतच्या आपल्या फार्मवरती ज्या शेळ्या बनवणार आहोत ना, त्या शेळ्या 50 प्रॉपर मदर स्टॉक बनवायचा आहे आपल्याला, असं माझं टार्गेट आहे. आणि मी कसं संगोपन करणार आहे, कसं 50 शेळ्यांचं संगोपन करावं, कसं पिल्लांचं संगोपन करावं आणि मी कसं करणार आहे, ही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा तुम्हाला सांगतो, तुम्ही विचार करता 50 शेळ्या पाळण्याचा, आणि खरंच पण आहे, मी असं म्हणत नाही की खरंच 50 शेळ्यांचे 100 पिल्ले किंवा आपल्याला 10 लाख रुपये नफा मिळणार नाही, भेटू शकतो, पण तितका पण भेटणार नाही, तितका जास्त भेटणार नाही, कारण की खर्च पण येणार आहे ना. बघा आता मी काय आता समजा मी जर 50 शेळ्या जर डायरेक्ट आणल्या 20-20 हजारच्या विक्री करून, कारण आता जर चांगल्याच शेळ्या घ्याव्या लागतील ना, 8-9 हजारच्या जर 50 शेळ्या ठेवून पण काय फायदा नाही, मग चांगल्या एक 10 शेळ्या ठेवलेलं बरं, जर एकदम खराब शेळ्या ठेवण्यापेक्षा. त्याच्यामुळं काय पाठी आणायच्या, मग 2-3 वर्ष सावकाश सावकाश 5-10 5-10 अशा वाढवत चालायच्या शेळ्या आपण. आणि जसं जशा शेळ्या वाढतील तसं तसं आपल्याला चारा वैरणी पण वाढावं लागेल, कारण कसं आहे, चारा वैरणी जर व्यवस्थित नसलं तर मग इथं प्रॉब्लेम होते संगोपनासाठी. आणि बरेच जण काय करतात, आता समजा 50 शेळ्यांना 1-2 एकर चारा लागतो, मग होते काय, तुमचा जर चारा पुरत नसला की आपण काय करतो, एखादी वैरण कमी टाकणं, त्याच्यामुळे शेळ्या खराब होत चालतात तुमच्या. त्याच्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, बंदिस्त शेळीपालनामध्ये चारा उरला पाहिजे, चारा कमी कधीच नाही पडला. उरला तर चालतंय, कोणाला तुम्ही दुसऱ्या शेळीपालकाला देऊन टाका, कुठल्या तरी माणसाला देऊन टाका, जे आपल्या आजूबाजूला कोण जर जनावरं असतील किंवा गोशाळा जे आहेत तिथं तुम्ही देऊन टाका चारा, काहीच अडचण नाही. सरळ 4G बुलेटच्या बाहेर तोडायचे, सरळ नेऊन देऊन टाकायचा गायींना चारा. पण चारा जास्त प्रमाणामध्ये लावायचं होते का, तुम्हाला मानसिकता काय असते मी तुम्हाला सांगतो. माझ्याकडे जर भरपूर जर चारा जर असेल तर होते काय, मी माझा हात ढिला सोडतो, म्हणजे पोटभर पोटभर जनावरांना आपण चारा देत असतो का, कारण भरपूर चारा आहे, त्याच्यामुळं ताण कमी होतो आपल्या चाऱ्यांचा. आणि जर चारा जर कमी असेल आणि जर उगं जर तुम्ही जर शेळ्या वाढवल्या, शेळ्यांचं संगोपन व्यवस्थित होत नसते. पोटभर चारा दिला ना, विषय संपला, शेळीपालन सक्सेस आहे म्हणायचं. पोटभर चारा आणि चांगला चारा म्हणतोय बरं का मी, तुम्ही कुठला तर निकृष्ट दर्जाचा चारा ठेवचाल मग त्या ठिकाणी अनसक्सेस होणार. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही विचार केला का ह्या गोष्टीचा, 50 शेळ्यांचे कमीत कमी तुम्ही 70 जरी पिल्ले धरले, काही मरतूक झाली काही जरी 70 पिल्ले तुम्ही धरा, धरायला काय जातंय, धराच तुम्ही 70 पिल्ले. त्या 70 पिल्लांना ग्राय पावडर जर पाजायचं म्हणलं तर किती ग्राय पावडरच्या बाटल्या लागतील तुम्ही विचार केला का? सकाळ संध्याकाळी एका दिवसाला 2 वेळेस ग्राय पावडर पाजायचं तुम्हाला 4-4 ml.
किती ग्राय पावडरच्या बाटल्या लागतील मी तुम्हाला दाखवतो. तो कधी विचार केलाय का तुम्ही? हे बघा, आपण कॅल्शियम काय वापरतोय सध्या शेळ्या कमी आहेत, 1 लिटरचा कॅल्शियमचा डब्बा आणतोय, अजून आतमध्ये याच्यामध्ये 60 ml YML mix करतोय. पण त्या ठिकाणी असं चालणार आहे का? त्या ठिकाणी तुम्हाला 5 लिटरचा कॅल्शियम, 5 लिटरचे डब्बे आणावे लागतील कॅल्शियमचे. आणि अशी पण एक वेळ असते. हे बघा, हे मेडिसिन आहे ना, चटणीला पुरणार नाही 50 शेळ्याचं असतील. जर सक्सेस फार्म बनवायचा असेल तर मी सांगतोय, हे ना अशा बाटल्या रोज रोज पार होतील असल्या आता 15-15 20-20 बाटल्या, किंवा हे जे आहेत ना हे औषधं आहे आता बघा, हे असे भरपूर लागत असतात शेळीपालनामध्ये. हे कॅल्शियम तर अशी मेहनत करावी लागत असते तुम्हाला सुरुवातीला, कारण एखादी पायात चप्पल नसेल तर चालेल, पण शेळ्यांना आणून कॅल्शियम पाजवावं लागत असते. नुसतं पिल्लांना सकाळ संध्याकाळ ग्राय पावडर पाजवायचं म्हणलं तर तिथं तुमचं एक तास मोडणार आहे. तितकी मानसिकता तुमची असली पाहिजे, कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे. विचार कोणीही करते हो. आता मी काय, मी लावला व्हिडिओ मस्तपैकी सांगतोय, हा 50 शेळ्या वर्षाकाठी कमवा, 8-8 महिन्याला 9-9 महिन्याला कमवा, तुम्ही 6-6 लाख रुपये 7-7 लाख रुपये कमवा. तितकं सोपं नाही ह्या गोष्टी, सावकाश सावकाश वाटचाल करावी लागते आणि एकट्यानं होत्यात काय गोष्टी. आणि दुसरी गोष्ट, विषय येत असतो संगोपनाचा अत्यंत महत्त्वाचा. आता बऱ्याच जणांचं काय नियोजन असते, समजा 50 शेळ्या आहेत, 10 शेळ्या ह्या महिन्यात वेल्या, 15 शेळ्या पुढच्या महिन्यात वेल्या, त्याच्यावर पुढच्या महिन्यात 4-5 शेळ्या वेल्या, त्याच्यावर पुढच्या महिन्यात काय बोकडाने काही 10-12 शेळ्या लागल्या. असं जर होत राहिलं तुमच्या पिल्लांना भाव 10,000 रुपये भेटेल का 6 महिन्याचं झाल्यानंतर? अजिबात भेटला नाही. तुमच्या काय माझ्यासुद्धा बोकडांना भेटणार नाही, मी कितीही जरी चांगलं संगोपन केलं तर. कसं मी तुम्हाला सांगतो, समजा तुमचे पिल्लं आहेत, त्याच्यामधल्या 10 पिल्लांना तुम्ही ग्राय पावडर पाजवणार, त्याच्यामधल्या 10-15 पिल्लांना तुम्ही कॅल्शियम पाजवणार, त्याच्यामधले 20-25 जे पिल्लं आहेत जे बोकड त्याला खुराकावर घेणार. काही शेळ्यांना म्हणजे जवळ डिलिव्हरीला जवळ आलेले असतात पिल्लं, म्हणजे वेण्यासाठी जर शेळ्या आल्या त्यांना नजर राखत बसणार तुम्ही रात्रभर. इतकं म्हणजे होतंय काय, ते संगोपनच व्यवस्थित होत नाही, मग पूर्ण गोंधळून जात असते आपलं माइंड, कारण की काही पिल्ले छोटे असणार, काही पिल्ले मोठे असणार. त्याच्यामुळे नियोजन कसं करावं लागणार, जसं मी सध्या करतोय तसं एकदा शेळ्या गाब घालणे, एकदा शेळ्या गाब गेल्या एक मस्त एक बोकड आणायचा, टॉप क्वालिटीचा चांगला बोकड चांगला वापरायचा, एक नंबर टॉपचा बोकड आणायचा. मग सर्व शेळ्या एकदाच लागवड करायच्या, एकदाच पिल्ले घ्यायची, एकदाच संगोपन करायचं, एकदाच विक्री करायची, असं तुम्हाला ठेवावं लागेल. हे बघा, विषय तो म्हणजे आहे उत्पन्न, मी नाही म्हणत नाही, पण 10 लाखापर्यंत नाही. जो स्टेटसला ठेवणं, हे रील वगैरे बघणं इंस्टाग्रामवरती, हे चांगल्या गोष्टी आहेत, मला पण चांगलंच वाटते बघून, मी पण विचार करतोय, पण तितकं पण नाही. 6 लाख रुपये, 7 लाख रुपये, जास्तीत जास्त 8 लाख रुपये भेटतील तुम्हाला. पण विषय येत असतो चारा वैरणीचा. कमीत कमी तुम्हाला 2 गुंठे तरी वैरणी 100% लागणार असो, काही झालं तरी लागणार. कारण कसं आहे, शिळी वेली 2 महिन्याचं पिलू झाल्यावर ते सुद्धा वैरणीवर येणार आहे तुमचं. डायरेक्ट तुमचा 50 शेळ्यांचं 100पर्यंत जाऊन पोहोचतंय. मग त्यावेळेस काय करणार तुम्ही, 2 महिन्यातच तुमचा सगळा चारा गोळा होऊन जातंय. 2 एकर जरी चारा लावला ना, मेथी घास तुमचा, तुमची सुबाबूळ, सुबाबूळ का पुरवणी जाते का लय, एक महिना जर रोज जर टाकली ना एक एक भारा, 1 एकर सुबाबूळ कवर होते तुमची एका महिन्यातच. त्याच्यामुळे चारा महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, सुका चारा.
चारा एवढा महत्त्वाचा आहे तुम्हाला सांगतो शेळीपालनामध्ये. 50 शेळ्यांना चारा थोडा लागत नसते भाऊ, लय चारा लागते. आता इथे 6 शेळ्या आहेत माझ्या, तुम्हाला सांगतो मी एक व्हिडिओ टाकतो तुम्हाला उद्या, मी 4G bullet किती किती कट करतोय. मला जेवढा भारा उचलतंय ना तेवढा भारा शेळ्या खातात. शेळीची जात अशी आहे, दिवसभर जरी चारा टाकला ना जर दिवसभर खाते. आणि जर 50 शेळ्या जर तुम्ही बोलताय ना, आता मी ज्या 50 शेळ्या करणार आहे ना, ह्या अशा शेळ्या करणार नाही, हे बघा ह्या अशा क्वालिटीच्या शेळ्या करणार आहे मी, एकदम टॉपच्या दुधाच्या आणि मोठ्या पोटाच्या, म्हणजे 3-3 2-2 पिल्लांच्या शेळ्या, ज्या मोठ्या राशीच्या शेळ्या आहेत ना, खूप वैरण टाकावी लागत असते, तेव्हा कुठंतरी तो फार्म सक्सेस होतो. आणि फार्मवरती इतके बारकावे बघावे लागतात, रोगराई इतकी बघावी लागत असते ना त्या. समजा तुम्ही जे आपण ठरवलेले आहेत ना 70 पिल्ले, त्या 70 पिल्लांपैकी रोज काही ना काही एखाद्याला संडास तर लागते, एखाद्याला काहीतरी रुंगून तर पडतंय, एखाद्याला सर्दीच होते. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की तेवढं तुम्हाला मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. नफा दिसतोय हो मस्तपैकी काय, आणि खरंच आहे बरं का नफा. 50 शेळ्यामधून तुम्ही 100% 7 लाख रुपये, 100% 7 लाख रुपये तुम्हाला भेटून जातील, खात्री आहे माझी. जर तुम्हाला वाटतंय ना हे काहीतरी बोलतंय, उगं भपक्या बोलतंय, उगं कॅमेऱ्या पुढं बोलणं सोपं आहे, करून दाखवायला अवघड आहे, तुमच्याकडे शेळ्या थोड्याच आहेत, हे बघा खाली जे सबस्क्राईब नावाचं बटन आहे ना ते दाबून घ्या आणि इथूनच माझ्यासोबत तुम्ही वाटचाल करा. तुम्हाला लक्षात येईल की 50 शेळ्यांचं मी भविष्यामध्ये संगोपन कसं करणार आहे. कारण कसं आहे, मी जे आता जे 6 ज्या शेळ्या आहेत डायरेक्ट पुढच्या वर्षी, म्हणजे पुढच्या वर्षी ह्या दिवसामध्ये आपल्याकडं कमी जास्ती एक 15 तर 100% राहतीलच 15. आणि शक्यतो आपण 50 मदर स्टॉक तर करायचा आहेच, पण कसं आहे वाटचाल सावकाश करत चला. डायरेक्ट पण समजा की एखाद्याकडे आता पैसे भरपूर आहेत, डायरेक्ट पण इन्व्हेस्ट करू नका. सुरुवातीला थोड्या शेळ्या घ्या, दरवर्षी 10-10 15-15 शेळ्या वाढवत चला. अतिशयोक्ती शेळीपालनामध्ये चालत नाही. कसा शेळीपालनामध्ये पैसा आहे पण तो पैसा पण तुम्हाला काढता आला पाहिजे बरं का, ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण 10-12 शेळ्या कोणीही सांभाळू शकतो, 50 शेळ्या ज्यावेळेस विषय येतो 50 शेळ्यांचा, 40 शेळ्यांचा, 100 शेळ्यांचा आहेत, 1000 शेळ्यांचा सुद्धा फार्म सक्सेस आहे. पण तो फार्म जो सक्सेस आहे तिथं भेट द्यावी लागत असते तुम्हाला. मग तिथं असतात 200-200 300-300 रुपये चार्जेस असतात. मग ते 300 रुपये तुम्हाला लई जास्त वाटतात त्या ठिकाणी भेट देण्यासाठी तिथं जाऊन, कारण तुम्हाला त्या ठिकाणी खर्च करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसतात. पण तिकडं पिक्चरचा कसा तिकीटचं म्हणजे पिक्चर ज्यावेळेस आपण बघायला जातो ना, तिथे तुम्ही 400 रुपयाचं पुष्पा 2 बघता, मान्य आहे तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन, पण तिथे एक 300-400 रुपये देऊन तुम्ही फार्मला भेट देत नाही, तिथला मेडिसिन बॉक्स बघत नाही. जिथं 1000 शेळ्यांचं संगोपन केलं जातं ना, तिथं कधी चारा वैरणीचा विषय बघितला का तुम्ही? किती मोठे मोठे सेटअप बसलेले असतात हायड्रोफोनिक चाऱ्यांचे, किती 4G bullet Napier, 2-2 3-3 acre 4-4 acre चारा नियोजन आहे काही लोकांचं, तेव्हा कुठेतरी फार्म सक्सेस होत असतो. आणि एक दुसरी गोष्ट, विषय तो खुराकाचा. खुराक म्हणजे बऱ्याच जणांचा काय विषय असतो, आता बघा एक शेळी आहे तिला 300 ग्राम खुराक लागतो, 300-300 ग्राम चालत नाही, मोघममध्ये चालू द्यावं लागत असते, मोघममध्ये म्हणजे माप ठेवून चालत नाही शेळीपालनामध्ये, ह्या गोष्टी शक्य नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस सकाळी समजा आता शेळ्या कॅल्शियमवर आल्या, शेळ्या शार्कोफेलावर वेटवरती आता आल्या, आता समजा शेळ्या आता गाभण काळामध्ये 2.5 महिने खुराक देणंच आहे, शेळी बेल्याच्या नंतर 2 महिने खुराक द्यावंच लागतो, तिथं तुमचा खर्च होतोय हो. सांगायचा एवढाच उद्देश आहे, ह्या सर्व गोष्टी मॅनेज करणं गरजेचं आहे, तिथला खर्च करणं गरजेचं आहे, तिथली तुमची मानसिकता. आणि 50 शेळ्या सांभाळणं म्हणजे कसं आहे, उठता बसता तुमच्या डोक्यामध्ये तेच असलं पाहिजे, म्हणजे तेवढी जिद्द असली पाहिजे, तितकं काम करण्याची तुमची तयारी असली पाहिजे शेळीपालनामध्ये. कारण तितकं सोपं नाही आणि तितकं अवघड पण नाही. हे बघा, जर तुम्ही ठरवलं ना करायचं, तुम्ही 100 शेळ्या पण करू शकता, पण एका माणसानं पण शक्य नाहीच ना ह्या गोष्टी. कारण तुम्ही साफसफाई करणार. आता बरेच जण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता विषय निघाला म्हणून, आता बघा मुक्त संचार गोठा आहे, 2-2 महिने 4-4 महिने मुक्त संचार गोठा सुद्धा साफ करत नाहीत. मी तुम्हाला खरं सांगतो, मी बऱ्याच फार्मवरती बघितलेलं आहे, पूर्ण शेळ्या वाटते आपल्याला मुक्त संचार गोठा मस्त शेळ्या बाहेर सोडायच्या, बाहेर नाही, तुम्ही त्या शेळ्या उकिरड्यावरती सोडत असता दिवसभर त्या शेळ्या, आणि त्या शेळ्या स्ट्रेसमध्ये जाणार तर तिथं गोचिड वापिस होणार नाहीत का? 15-20 दिवस गोचडं लागले ना, सोनं जरी खाऊ वाटलं तरी तयार होत नसते शेळ्या. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे. हे बघा, मी खरं ते बोलत असतो, माझ्या मनातलं जे आहे ना ते मी बोलत असतो. तुम्हाला काय वाटत असं, कारण बऱ्याच जणांचा विषय असतो की बाबा अवघड काहीतरी असतं. हे बघा, काहीतरी काय नाही, अवघड पण आहे तितकं, सोपं पण तितकंच आहे. कारण मी दोन्ही बाजू मांडणारा माणूस आहे. जर कष्ट करायची तयारी असेल तर सोपं आहे, जर तुमचं जर उगं फक्त कॅल्क्युलेशनवरती असाल, उगं तुम्ही कॅल्क्युलेटर काढलं मोबाईलवरती आणि केलं 100 पिल्ले गुणिले काय 10,000 बरोबर 10 लाख रुपये, ओके ओके ओके, काय नाही भाऊ, लई मेहनत लागत असते त्याच्यामध्ये, खूप नियोजन लागत असतं, कन्सिस्टन्सी लागत असते. बघू शकता मस्त असे आपले पिल्ले आहेत. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही 50 शेळ्यामधून 7 ते 8 लाख रुपये, 6 लाख रुपये तर 100% नफा कमवू शकताच, 100% कमवू शकता, वादच नाही. फक्त तुम्हाला थोडंसं नियोजनबद्ध वागावं लागेल. आणि मी ज्यावेळेस 50 शेळ्यांचं संगोपन कसं करणार आहे किंवा 50 शेळ्या ज्यावेळेस होतील 2 ते 2.5 वर्षाच्या नंतर, त्यावेळेस तर तुम्ही 100% इथं येऊ शकता, अजून पण येऊ शकता, तो विषय वेगळा आहे. मी ॲड्रेस वगैरे देतो, कारण कसं आहे आता सध्या कामाचे दिवस आहेत, पेरणी वगैरे आहे चालू, बरेच जण नंबर वगैरे मागतायत मला बरेच जण, आणि मला तर आतापर्यंत 20 ते 25 जण येऊन भेट पण देऊन गेलेले आहेत इथं. कारण आजूबाजूच्या परिसरामधले जे गावचे जे लोक आहेत, जे सबस्क्रायबर आहेत, जे मित्रपरिवार आहे, तो इथंपर्यंत येऊन भेट देऊन गेलेला आहे बऱ्याच ठिकाणी. आता जर नंबर दिला तर होतंय काय, मी थोडंसं तुम्हाला वेळ देऊ शकत नाही, त्याच्यामुळं तुम्हीच नाराज होता की तुम्ही नंबर कशाला दिला, मग तुम्ही कॉल रिसीव्ह नाही करत, त्याच्यामुळं थोडंसं मी नंबर देण्यासाठी थोडं टाळटाळ करतोय. देतो मी, जर कुणा जर खरंच जर म्हणजे काही जरी इमर्जन्सी असेल तर मी देतो नंबर. मला काहीच म्हणजे असं काही इगो वगैरे नाही नंबर देण्याबद्दल. फक्त मला व्हिडिओमधून एवढंच सांगायचं होतं की तुम्ही विचारता हो कमेंटमध्ये असं असं जे 50 शेळ्यांचे वार्षिक उत्पन्न किती होऊ शकते, मी म्हणलं तुम्हाला हा चल बाबा 7 लाख रुपये 8 लाख रुपये होऊ शकतंय, पण ते कसं होऊ शकते ते पण महत्त्वाचं आहे ना. कारण कसं आहे, काही जणांच्या 50 शेळ्या केल्या, काही जणांनी डायरेक्ट बोर्ड लावा लागला की शेड विकणे आहे, पूर्ण अँगल सगट शेड विकणे आहे, असे बोर्ड लागलेले आहेत. काही जणांचे 200 शेळ्यांचे फार्म एक नंबर सक्सेस आहेत, मोठ्या पुढं म्हणजे ते खूप पैसे कमवून मोकळे झाले. का मोकळे झाले, काय नियोजन होतं त्यांचं? अहो बरेच शेळीपालन फार्मवरती गेलो ना, ते माहितीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित सांगत नाहीत. कोण पण आपल्या फार्मचं जे सिक्रेट असते किंवा आपल्या फार्मची जे टेक्निक आहेत ना, जे आपण फार्म सक्सेस करण्यासाठीच्या, ते सांगत सुद्धा नाहीत लोक. इतकी बेकार मानसिकता झालेली आहे. कारण मी स्वतः बऱ्याच फार्मला भेट दिलेला आहे. मी तर पैसे देऊन फार्मला जाणून बुजून हे बघा, फार्मला मी 200 रुपये देऊ नये, बघा मला 200 रुपये द्या घ्या, पण मला मस्तपैकी शेळ्या बघू द्या, असं करून मी भेट दिलेलं आहे हो कर्नाटकातल्या काही फार्मला. अशी वेळ येत असते. कारण कसं आहे, थोडंसं 1-2 वर्ष शेळीपालनामध्ये घाला तुम्ही, चांगले चांगले आता आपल्या हातानं आपल्या डोळ्याच्या पुढे एक पूर्ण एका वेताचं चक्र तरी तुम्ही अनुभवा. डायरेक्ट तर 50 शेळ्यांचा संगोपनाचा विशेष तुम्ही आणू नका आणि कोणाच्या भरोशावर पण शेळीपालन करू नका. त्याच्यामुळे सांगायचं एवढाच उद्देश आहे, माहिती पूर्ण शेळीपालनामध्ये उतरत चला 100%. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे आपण लवकरात लवकर आपण आता शेळ्यांची संख्या वाढवणार आहे. कारण कसं आहे, सध्या कमी आहेत शेळ्या आणि मी एवढं तुम्हाला सांगतोय की आता जसं मी 5-6 पिलांचं जे संगोपन करतोय तसंच मी 60 ते 70 पिलांचं इथं ह्या Rebel Star फार्मवरती संगोपन केलं जाणार आणि ते संगोपन बघण्यासाठी तुम्ही Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आणि 100% शेळीपालन सोपंच आहे, ताण घ्यायचा नाही. काही अडचणी असतील तर 100% कमेंटमध्ये लिहून टाका आणि जर खरं जर तुमची कमेंट जर व्हिडिओ बनवण्यासारखी असेल तर मी 100 तुमचं नावासहित मी व्हिडिओ बनवणारच आहे, काही ताणच नाही. आणि इथंपर्यंत तुम्ही मला पोहोचवलेलं आहे, अगदी आता 500 सबस्क्रायबर वाढलेले आहेत आपले आणि लवकरात लवकर 3000 पण कंप्लीट होतील 1-2 दिवसामध्ये, कारण की तुम्ही करता तेवढं. आणि तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.